हाय मैत्रिणींनो, आज माझी रेसिपीमध्ये मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी. तर गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. तेल तापल्यानंतर जिरे मोहरी तडतडलेली आहे. कढीपत्ता टाकला, त्यामध्ये वाटण टाकलेलं आहे. वाटणामध्ये खोबरं, टोमॅटो, कांदा, दालचिनी, लवंग, मिरे हे सगळं मी दाखवलेलं नाही. वाटण वाटून डायरेक्टच फोडणीमध्ये मी टाकते. तर मग हे हे सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि वाटून घेतलेलं आहे. झालेलं आहे आपलं वा वाटण पण ते मसाला सगळा तळलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून घेते मी आणि छान हे बघा तेल सुटलेलं आहे, बघा मस्त झालेलं आहे. त्यामध्ये उकडलेले सोयाबीन टाकते. उकडलेले सोयाबीन टाकलेले आहेत. उकडलेले सोयाबीन पण मी उकडताना दाखवलेले नाहीत. तर मग सोयाबीन आणि मसाला मिक्स करून घेऊया आणि गरम झालेलं पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण गरम पाणीच घालावं, त्यामुळं भाजीला तरी येते. चवीपुरते मीठ घालायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे आणि झालेले प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. कशी झालेली आहे रेसिपी सोयाबीनची ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मस्त झालेली आहे सोयाबीनची भाजी छान.